स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu तालुक्यातील रवळगाव येथील भूमिकन्या कुमारी आरती जगन्नाथ रोडगे हिने नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातून एम एस सी फिजिक्स या विषयामध्ये विद्यापीठातून सर्वप्रथम येण्याचा मान मिळवला आहे. या विद्यार्थिनीने रवळगाव ते सेलू असा सायकलवर प्रवास करत पदवीपर्यंतचे शिक्षण नूतन विद्यालय सेलू येथे पूर्ण केले. तर पदव्युत्तर शिक्षणासाठी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे भौतिकशास्त्र या विषयासाठी तिने प्रवेश घेऊन तिचे शिक्षण पूर्ण केले व आज आरती रोडगे हिने भौतिकशास्त्र या विषयात सुवर्णपदक प्राप्त केल्याचा सन्मान मिळ रवळगावच्या भूमिकन्येने मिळवला आहे. सदर प्रवास हा अतिशय खडतर परिस्थितीचा असून आरती रोडगे हिने हा प्रवास सुखकर करत त्यावर मात करून शिक्षण पूर्ण केले आहे. आरती रोडगे या विद्यार्थिनीचा वि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड येथे सतरा सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते रोख पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. तर वीस सप्टेंबर रोजी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विद्यापीठाचे कुलगुरू मनोहर चासकर, त्याचबरोबर प्रभारी कुलगुरू अशोक महाजन, वडील जगन्नाथ रोडगे यांच्या उपस्थितीत सुवर्णपदक व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. आरती रोडगे हिच्या यशात गुरुजन, आई वडील, भाऊ, गावातील अधिकारी यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाल्याचे तिने मान्य करत तिने दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
नमस्कार, मी रोडगे आरती जगन्नाथ, राहणार रवळगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज मी जे काय मिळ यश मिळवलं आहे त्यामध्ये माझ्या आईवडील, गावकरी व शिक्षकवृंद यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभारी आहे. मी माझे पहिली ते दहावीपर्यंतचे प्राथमिक शिक्षण रवळगाव ते सेलू सायकलवर प्रवास करून पूर्ण केले. मी माझ्या अकरावी बारावी यशवंत महाविद्यालय येथून पूर्ण करून पदवीचे शिक्षण हे नूतन नूतन महाविद्यालय सेलू येथून पूर्ण केले. तदनंतर मी माझे पदव्युत्तर शिक्षणासाठी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे एम एस सी फिजिक्स या विषयासाठी प्रवेश घेतला आणि आज मी त्या विषयामध्ये विद्यापीठातून सर्वप्रथम येऊन सुवर्णपदक प्राप्त करण्याचा मान मिळवलेला आहे. खरं तर मी एक गोष्ट सांगू इच्छिते. आपल्याला जर का एखादी गोष्ट मिळवायची असेल तर त्याबद्दल आपण प्री प्लॅन असलं पाहिजे आणि ती गोष्ट साध्य करण्यासाठी जे काही तुम्हाला तुमचं बेस्ट देता येईल ते तुम्ही द्यायला पाहिजे. त्यानंतर ते म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. जर तुम्ही प्रयत्न केले तर नक्कीच तु तुम्हाला त्या ती गोष्ट साध्य करू शकतात. धन्यवाद.
राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.